तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 127 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आजपासून या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो काय सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन 2024 आणि 25 खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 127 कोटी 50 लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली असून एकूण 89,629 शेतकऱ्यांना याचा थेट या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिल्याने केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी पीक विमा कंपन्याच्या अधिकाऱ्यांशी विशिष्ट बैठक घेतली होती व त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 628 कोटी 80 लाख 51,539 रुपये इतकी नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर झाली आहे. आणि जिल्ह्यातील 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना जे आहे ही नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना. तर सप्टेंबर 2025मध्ये वाटप होणारी नुकसान भरपाई 127 कोटी 50 लाख 23,680 रुपये मंजूर झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील 89,629 शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. नुकसान भरपाईची रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. म्हणजे ही रक्कम जे आता आजपासून या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर याशिवाय राज्य सरकारकडे जिल्ह्यातील प्रलंबित दाव्यासंदर्भातही कृषी मंत्र्यांकडे पाठपुरावा करण्यात येत असून ही प्रकरणे ही मंजूर झाल्यानंतर नुकसानीच्या रकमेमध्ये वाढ होणार आहे. याचा फायदा बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना होईल. पीक विमा संदर्भात तालुकास्तरीय पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्ह्याचे खासदार तसे कृषी मंत्री प्रतापराव जाधव यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर शेतकऱ्यांना जे आहे बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा खरीपचा पीक विमा जे आहे मंजूर झालेला आहे आणि ही जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही जी रक्कम आहे शेतकरी मित्रांनो, फक्त बुलढाणा जिल्ह्यामधील नाही तर इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे गेल्या वर्षीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर अजून ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही त्यांना देखील जे आहे या सप्टेंबरच्या महिन्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना जे आहे पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. तर धन्यवाद.